पहा, खूप छान नजारा आहे, एकदम मस्त गावच्यासारखं वाटतोय. बघा, खूप छान आहे. आज थोडं कामाला प्रॉब्लेम झाला म्हणून आलोय, कामाला नाही गेले. तुम्हाला आज मी वसईचा किल्ला दाखवायला आले. हा बघा किल्ला, फक्त दगडी आहेत काळ्या, खूप छान आहे. आणि साईडला समुद्र पण आहे त्याच्या. मी आता वरती जाते. घे पकड कॅमेरा तू. हा बघा, पूर्ण दगडी दगडी आहेत. कशा आहेत दगडी बघा.
याच्यामध्ये जातो वरती.
जाते थांब. पूर्ण दगडी कशा आहेत बघा मस्त. कशाने दगडीने कसं बनवलं असेल, कुणीतरी बनवलं असेल पांडवा बिंडवानी असं वाटते. मी आता ह्याच्यामध्ये जाऊन उभी राहते. हा. कुठून जायचंय? एंट्री कुठून आहे? इथून आहे.
हा.
थांब जरा एक मिनिट.
दिसतं काय?
चल.
चल काय, अजून येतात ते मावशे.
हां,
दोन कुठून जाणार?
इथून जायला लागेल असं. बरं, म्हणजे असं वाकून जायला लागेल एकदम. थांब जरा 2 मिनटं, त्यांना येऊ दे खाली पहिला. गेलेत त्यांना वरती, मग जाऊया ना.
फिरतं असेल आत. येतात ते.
माहितीच नाही इकडे.
इकडे पण ते बोट
पहिला व्यवस्थित होता जरा,
हां,
आता काय
आता जरा हे झाला.
कुणी बांधलेलं असेल ते.
पहिला
पांडवांच्या राज्यातलं आहे वाटतं. पांडवांच्या राज्यातलं आहे की काय,
हा शिवाजी महाराजांच्या राज्यात
तसंच वाटतंय काहीतरी वेगळं.
बाजी प्रभूचा भाऊ उमाजी अप्पा, त्यानं ह्या गड घेतला, त्यानं हा हे केला उमाजी अप्पा.
हां, मग असं कोण हात नाही कोण लावणार.
आता कोण, आता बाकीचे त्यांच्या गावातले लोक होते, ते गावातले तर पहिले
बरोबर.
आता काय सरकार घे
करत नाही.
शिवाजी महाराज यांचं राज्यातलं गड आहे, किल्ला आहे हा बघा.
तेव्हा वडिलांनी
बाजी प्रभू ह्यांचा किल्ला आहे हा. बघा, खूप छान आहे. कधी आलात वसईला तर नक्की एकदा इकडे येऊन जा. खूप मस्त जंगलासारखं वाटतं एकदम. महाराजांनी उभा केलेला किल्ला आहे हा. बघा, खूप हालत बेकार झाली पण त्याची. आता
नंतर किनारा लावून नंतर सरकारला फोन केला.
सरकार सुद्धा हातात घेऊ शकत नाही, कारण काही महाराजांनी बनवलेलं आहे ना.
किती महिने लागेल? 6 महिने, वर्ष वर्ष यायला लागेल.
बघा,
आपण पण एक.
बोट पूर्ण बोट.
शिवाजी महाराजांनी बनवलेला किल्ला आहे. त्यांची ही जन्मभूमी आहे. जन्मभूमी म्हणजे त्यांनी इथे ते यायचे शिवाजी महाराज पण. बघा, ह्या किल्ल्यावरती खूप छान आहे. कसे बनवलं असेल. पहिला जांभा नव्हता, दगड नव्हता, काही नव्हता, तरी पण हे भेटेल तो दगड घेऊन ते लावायचे बघा. आणि आता तर काय, हे बघा, जो भेटेल दगड तो हे करायचे. खाली काहीतरी खजिना असेल. हे बघा, महाराजांचं स्टेज आहे हा.